मित्रांनो, संपूर्ण maharashtra मध्ये जवळपास पूर सदृश्य पाऊस होतो आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं की पूर आलेत, वडेनाले वाहत आहेत. बऱ्याच ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये पिकांचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. खूप सारे शेतकऱ्यांचं पीक नासलेलं आहे, शेतामध्ये पाणी साचलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता पिकाचे पंचनामे करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. आता हे आदेश दिल्यानंतर आपण बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडले की ई पीक पाहणी त्यांची झालेली नाही, मग काय करायचं? किंवा मग आता या पंचनाम्यासाठी किंवा जेव्हा तुम्ही क्लेम करणार या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला पीक पाहणी, ई पीक पाहणी ही कंपल्सरी आहे का? तर याचीच माहिती आपण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला याची सर्व डिटेल माहिती आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ अपडेट जे असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण बघू शकतो की बऱ्याच दिवसापासून ई पीक पाहणीला, जशी की 1 तारखेपासून, 1 ऑगस्ट पासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे. 1 तारखेपासून 14 सप्टेंबर पर्यंत ई पीक पाहणीची मुदत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीला अडचण येत आहे ई पीक पाहणी करताना, आणि बऱ्याच शेतकऱ्यांची ई पीक पाहणी जी आहे, पीक विमा ऑनलाईन जो आहे तो लावायचा अजून बाकी आहे. अशातच खूप सारा पाऊस आला, ativrushti झालेली आहे आणि पिकाचं नुकसान झालेलं आहे. आता काही शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे की पीक पाहणी, पीक जो आहे ज्यांनी विमा भरलाय त्यांना क्लेम करायचं की नाही. त्यासाठी मी अगोदरही एक व्हिडिओ बनवला, तो तुम्ही बघू शकता. सोबतच आता आपण जर बघायला गेलं की आता या घडीला पंचनाम्यासाठी पीक पाहणीचे काय आहे, तर पीक पाहणीचं जे आहे तर तुम्हाला पीक पाहणी करावीच लागणार. पीक पाहणी कंपल्सरी आहे, पण पीक पाहणीची जी मुदत आहे 1 ऑगस्ट पासून तर 14 सप्टेंबर पर्यंत आहे. म्हणजे तुम्ही पीक पाहणी जी आहे 14 सप्टेंबर पर्यंत करू शकता. आता 14 सप्टेंबर पर्यंत जर तुम्ही पीक पाहणी केली नाही, हा एवढा आहे की तुम्ही जर केली नाही तर तुम्हाला तुमचं जे anudan असेल, तुमचा पीक विमा असेल तर तो भेटणार नाही, कारण ह्या गोष्टी यावर्षी शासनाने कंपल्सरी केलेल्या आहे. पण अशातच तुम्हाला असं नाही की तुम्ही आता पीक पाहणी झाली नाही म्हणजे तुम्ही पंचनामा किंवा क्लेम करू शकत नाही. ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. आता पंचनाम्याचे आदेश जे आहेत talathi, कृषी सेवक आणि ग्रामसेवक असतील यांना ऑलरेडी दिलेले आहेत पूर्ण कलेक्टर ऑफिसमधून. सो या पद्धती आता ह्या गोष्टी सुरू होणार आहेत. म्हणजे तुम्हाला ई पीक पाहणी तर करायची आहे, पण तात्पुरत्या स्वरूपामध्ये सुरुवातीला आता पंचनामे करून घ्यायचे आणि नंतर तुम्हाला ई पीक पाहणी करायची. आता ई पीक पाहणी कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ मी अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता किंवा वरती I button आहे, आय बटनवरती क्लिक करून देखील तुम्हाला त्याची लिंक भेटून जाईल किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन देखील त्याची लिंक टाकलेली आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला आताचं हे अपडेट आहे आणि आताचं स्टेटस आहे. तुम्हाला सर्वात प्रथम बाकीचे जे असतील पंचनामे करून घ्यायचे आहेत आणि ई पीक पाहणी जे आहे एरर येत असतील किंवा काही येत असेल तर तुम्हाला ते करून घ्यायचे आहे. आता जर ई पीक पाहणी करताना काही तुम्हाला अडचणी येत असेल तर त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवतो, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देतो की तुम्ही त्या जर एरर येत असतील तर त्याच्यावरून कसं ओव्हरकम करून बाकी तुमची ई पीक पाहणी कंप्लीट करू शकता. तत्पूर्वी त्याच्या अगोदर तुम्हाला आता तुमचे जे पंचनामे असतील नुकसान भरपाईसाठी ते तुम्हाला करून घ्यायचे आहे.
जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि माहितीचा वाटला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.